एका मैत्रिणीनं मुलाच्या नावे बनावट इंस्टाग्राम अकाउंट उघडून युवतीनं मस्करी म्हणून मैत्रिणीला फ्रेंड केलं. मैत्रीण या युवकाच्या प्रेमात पडली, मात्र युवकानं आत्महत्या केल्याचं भासवल्यानं मैत्रिणीनं देखील गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार वाठार पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलाय. आणि हे वाठार कोरेगाव तालुक्यातील आणि सातारा जिल्ह्यातील आहे. आणि या घटनेमुळे या परिसरात खळबळ उडाली आहे. आता नेमकं प्रकरण काय आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. पण मंडळी, त्या अगोदर आपलं बोल हटके हे यूट्यूब चॅनेल तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील वाठार येथील ही धक्कादायक घटना उघडकीस आली. ऋतुजा दिलीप पवार आणि तिची मैत्रीण गायत्री भोयटे या दोघी जीवाभावाच्या मैत्रिणी, दोघी एकाच कॉलेजमध्ये शिकत होत्या. एकत्र पदवी शिक्षण पूर्ण केलं, पण गायत्रीनं ऋतुजाची चेष्टा करण्याचं ठरवलं. गायत्रीनं एका मुलाचं इंस्टाग्राम अकाउंट बनवलं आणि ऋतुजाला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. गायत्री फेक अकाउंटवरून ऋतुजासोबत रात्रंदिवस चॅट करायची. यामुळं ऋतुजाच्या या प्रेमाच्या जाळ्यात दिवसेंदिवस ती आणखी अडकत गेली. न भेटता न बोलता ऋतुजाला आयुष्यातील पहिलं प्रेम मिळालं होतं. ऋतुजा त्याच्या प्रेमात चांगलीच अडकली होती. दुसरीकडं गायत्री त्या गोष्टीची मजा घेत होती. गायत्रीनं आणखी एक इन्स्टावर अकाउंट बनवून तिनं ते मुलाच्या वडिलांचं असल्याचं दाखवलं आणि माझ्या मुलाचा अपघातात मृत्यू झाल्याचं ऋतुजाला सांगितलं. सोशल मीडियावरून ही माहिती मिळताच ऋतुजाला मोठा धक्का बसला आणि तिनं आत्महत्या करण्याचं टोकाचं पाऊल उचललं. तिला तो धक्का सहन झाला नाही आणि तिनं घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. या आत्महत्येनंतर पोलिसांनी ऋतुजाचा फोन चेक केला असता त्या दोन इन्स्टावरचे अकाउंट समोर आले. पोलिसांनी सायबर सेलच्या मदतीनं माहिती घेतली असता तिची मैत्रीण गायत्री हिच्याच मोबाईलवरून हे दोन अकाउंट तयार झाल्याचं समोर आलं आणि यानंतर पोलिसांनी गायत्रीला ताब्यात घेतल्यावर हा सर्व धक्कादायक प्रकार समोर आला.